maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
वाकड पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवड यांनी सुमारे 20 लाख रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे 120 मोबाईल महाराष्ट्र व इतर राज्यातून शोध घेऊन नागरिकांना केले परत. आजच्या आधुनिक काळात मोबाईल ही चैनीची वस्तू न राहता गरजेची वस्तू झालेली असून दैनंदिन व्यवहार, संपर्क, करमणूक, फोटो याकरिता मोबाईलचा अविरतपणे वापर होत असतो. मोबाईलबाबत प्रत्येक व्यक्ती खूपच संवेदनशील असतो आणि मोबाईल हरवला, चोरी झाला अथवा गहाळ झाला तर संबंधित व्यक्तीला होणारे दुःख आणि काळजी यासह तो पोलीस स्टेशन येथे मदतीकरता येत असतो. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीमधील नागरिकांचे गहाळ, चोरी झालेल्या मोबाईल फोनचा सर्वतोपरी शोध घेऊन ते नागरिकांना परत मिळवून देण्याबाबत माननीय श्री विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवड, माननीय डॉक्टर शशिकांत महावरकर, पोलीस सह आयुक्त, माननीय श्री वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त यांनी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेशित केले आहे. या अनुषंगाने श्री विशाल गायकवाड, पोलीस उपायुक्त परिक्षेत्र 2 व श्री सुनील कुराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वाकड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर यांनी नागरिकांचे चोरी, गहाळ झालेले मोबाईल फोनचा शोध घेऊन ते नागरिकांना परत मिळवून देण्याकरिता पोलीस हवालदार शहाजी धायगुडे, पोलीस शिपाई कौंतेय खराडे, पोलीस शिपाई प्रमोद गायके यांचे एक विशेष पथक तयार केले. CEIR या पोर्टलद्वारे गहाळ झालेले मोबाईल ट्रेस करून गहाळ झालेले मोबाईल हे पिंपरी चिंचवड, महाराष्ट्रातील वेगवेगळे जिल्हे तसेच बिहार, कर्नाटक, राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश येथे ट्रेस झालेले मोबाईल जे व्यक्ती वापरत आहेत किंवा ज्यांच्या ताब्यात आहेत त्यांच्याशी संपर्क करून मोबाईल परत करण्याबाबत सांगितले आहे. तसेच प्रसंगी कायद्याचा धाक दाखवून महाराष्ट्रासह इतर राज्यातून काही मोबाईल परत मागविले आहेत. तसे अनेक मोबाईल प्रत्यक्ष जाऊन हस्तगत करण्यात आले. मागील 2 महिन्यांमध्ये वाकड पोलीस ठाण्याकडून सुमारे 20 लाख रुपये किमतीचे 120 मोबाईल हस्तगत करण्यात आले असून यापुढे अशीच मोहीम राबवून नागरिकांचे गहाळ, चोरी झालेले मोबाईल परत करण्याचे कार्यवाही चालू आहे. नागरिकांना मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी पोलिसांप्रती समाधान व्यक्त करून पिंपरी चिंचवड पोलिसांचे आभार मानले आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री विनयकुमार चौबे साहेब, पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवड, माननीय डॉक्टर शशिकांत महानवर, पोलीस सहआयुक्त, माननीय श्री वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त, श्री विशाल गायकवाड साहेब, पोलीस उपायुक्त परिक्षेत्र 2, श्री सुनील कुराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब, वाकड विभाग यांचे मार्गदर्शनाखाली वाकड पोलीस ठाण्याकडील श्री निवृत्ती कोल्हटकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार शहाजी धायगुडे, पोलीस शिपाई कौंतेय खराडे, पोलीस शिपाई प्रमोद गायके यांनी केली आहे.
तुमचा मोबाईल कधी चोरीला गेला होता?
माझा 4 महिने झालं मोबाईल हरवलेला आणि तो घरातनं गेला होता. ॲक्च्युली सकाळी पहाटे 5 वाजता मोबाईल हरवला होता घरातनं. 2 दरवाजे होते, त्यातले एक दरवाजाची कडी खोलून त्यांनी घरातनं मोबाईल गेला होता.
आज तुम्हाला तुमचा मोबाईल परत मिळाला आहे, कशी?
हां, भेटला. खूप आनंद झालाय मला मोबाईल भेटून, कारण की मला अपेक्षाच नव्हती की मोबाईल भेटेल म्हणून. खूप जणांनी सांगितलं काय खरं आहे, काय भेटणारच नाही, भेटू पण शकत नाहीये, खूप जणांनी सांगितलं. पण ते सरांनी काल फोन केला मोबाईल भेटला म्हणून, तर मी सगळ्यांना अक्षरशः फोन करून सगळ्यांना सांगितलं की मला मोबाईल भेटला बाबा, तुम्ही तर सांगितलं भेटणार नाही काय नाही, पण मला खूप आनंद झाला की नाही का मोबाईल भेटला म्हणून.
आपका मोबाइल कब खो गया था और आपको पुलिस थाने से फोन आने के बाद कैसे खुशी हुई?
एक्चुअली मेरा मोबाइल 2-2.5 महीने पहले खो गया था और वैसे देखने जाओ तो काफ़ी मोबाइल मिलते ही नहीं है, पर वाकड पुलिस स्टेशन का बहुत अच्छा काम है तो उसकी वजह से मुझे मोबाइल मिल गया है अभी। और सोचा ही नहीं था कि मिलेगा, पर मिल गया तो बहुत ज़्यादा ही खुश है हम लोग।
कहाँ से आपका मोबाइल गुम हुआ?
कसपटे बस्ती। हाँ,
कैसा जब ये गुम हो गया था तो आपको कैसा पता चला कि?
एक्चुअली गिर गया था फ़ोन मेरा, 10 मिनट के अंदर ही गिर गया था, घर से निकली थी तभी, और फिर मिल गया करके।
कैसे खुशी है?
बहुत ज़्यादा अनएक्सपेक्टेड है कि ऐसा होता भी है कभी, मतलब हर किसी को पूछा कि ऐसे मोबाइल खो गया है, मिलेगा क्या, तो बोल रहे करो जो कंप्लेन करनी है करो, मिलेगा नहीं आपका फ़ोन ये वो। पर सर ने बहुत अच्छा रिस्पांस दिया है, पूरी स्टाफ भी बहुत अच्छा है, उन सब ने मतलब मिलके 2-2.5 महीने में इतने सारे फ़ोन ढूंढे, प्लस मेरा भी फ़ोन मिल गया। So I am very happy.
मी हर्षद शिंदे, वाकडला राहतो आणि माझा मोबाईल मी माझ्या मुलाचं हॉस्पिटलमधून घरी येताना रिक्षेमध्ये राहिला होता आणि रिक्षेमध्ये त्याला हे केलं, पण ट्रेसिंग तो काही उत्तर देत नव्हता. इकडे आलो, या वायगोडे सरांनी लगेच माझी कंप्लेंट घेतली आणि म्हणाले की तुम्ही 24 तास जरा वाट बघा, मी तुमची कंप्लेंट घेतो, पण 24 तास तुम्ही नुसती वाट बघा. आणि अगदी दुसऱ्या 24 तासानंतर म्हणजे I mean 48 तासानंतर त्यांनी ट्रेसिंग करून सांगितलं की तुमचा हा म्हणजे मी एक MI number दिला होता आणि माझे दोन हे आहे, काय म्हणतात त्याला, कार्ड, तर ते त्याच्यावर दुसरा पण होता. म्हणलं ठीक आहे. तर त्यांनी मग बघितलं आणि मग ते म्हणाले हे बघा आम्ही आता प्रयत्न करतो आणि खरोखर मला फक्त 2 महिन्यामध्ये माझा मोबाईल मिळाला. त्याच्यामुळे माझे पूर्ण जे आपण म्हणतो ना का पेपर वर्क नाही करायचंय, तर त्याच्यामुळे आपण फक्त सर्व रिझर्व करतो मोबाईलमध्ये. तर त्याचा
पोलिसांना यश आलेलं आहे, काय सांगणार?
मागील 2 महिन्यामध्ये वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरीस गेलेले, गाळ झालेले जे मोबाईल आहे ते वाकडच्या पथकातर्फे हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये तब्बल 20 लाख रुपये किमतीचे 105 मोबाईल हे आज आपण वाटप करत आहोत. नागरिकांमध्ये समाधानाची भावना दिसून येत आहे आणि यामध्ये जे आमच्या टीमने काम केलं आहे त्यांना आम्ही ॲप्रिसिएशन आणि रिवॉर्ड देणार आहोत.
सर, नागरिक अनेक वेळा मोबाईल चोरीला गेले की आम्हाला भेटणार नाही या भीतीने पोलिसांकडे जात नाही किंवा पोलिसांना पैसे द्यायला लागतात, त्यांना काय आव्हान कराल?
नाही, असं काही सत्य नाही आहे. आता जे नागरिकांशी संवाद साधला तर त्यामध्ये सकारात्मक भावना दिसून येत आहे. CEIR portal आहे, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. या पोर्टलवर नोंद केल्यानंतर त्यामध्ये पुढील तपास होतो आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला माननीय पोलीस आयुक्त यांच्या निर्देशाप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार केलेलं आहे. ते पथक अहोरात्र मेहनत घेतं आणि आपण बघतो की हे जे मोबाईल आहे महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर मध्य प्रदेश, तेलंगणा, राजस्थान इथपर्यंत हे चोरीचे मोबाईल विकले गेले होते. त्या ठिकाणाहून ते पोलीस स्टेशनच्या टीमने परत आणलेले आहेत आणि आज ते संबंधित जे नागरिक ज्यांचे मोबाईल गेले होते त्या नागरिकांना ते आपण परत केलेले आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.